सर्वांचं स्वागत आहे Sujata Diaryमध्ये. आज मी माझ्या हॉलच्या गॅलरीमध्ये उभा आहे आणि हॉलच्या गॅलरीमधून जो व्ह्यू दिसतोय तो खूप छान आणि सुंदर आहे आणि तो व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. तर पहा हा व्ह्यू कसा वाटतोय. हा व्ह्यू खूप सुंदर दिसतोय, बघू शकता तुम्ही. आणि सिटीमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गॅलरी ही खूप इम्पॉर्टंट असते आणि गॅलरीमध्ये राहून प्रत्येकजण बाहेरचं दृश्य पाहत असतोय. तर तसं मी गॅलरीमध्ये उभा आहे आणि तुम्हाला हा व्ह्यू दाखवते. तर हा व्हिडिओ बनवण्याचं मागचं कारण असं आहे की माझ्या बिल्डिंगच्या पाठीमागे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. तर काही दिवसातच तिथे मोठा टावर उभा राहील किंवा काही महिन्यामध्ये उभा राहील, त्याच्यानंतरनं तो व्ह्यू दिसणार नाहीये. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवते. हा व्ह्यू आवडत असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. Thank you.